ठाण्याच्या चरई परिसरात ठाणे, नवी मुंबई आणि मुंबईत शिताफीने घरफोड्या करणाऱ्या नेपाळमधील महंत भाने कामी आणि विष्णू रघुवा कामी या दुकलीला ठाणे गुन्हे अन्वेषण शाखेने शिताफीने अटक केली. ते दोघे वॉचमन असून त्यांच्याकडनं ठाणे, मुंबई आणि नवी मुंबई परिसरातील नऊ गुन्हे उघडकीस आणण्यात पोलिसांना यश आलं आहे. याशिवाय गुन्ह्यांमधील दोन लाख पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केल्याची माहिती गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त अमरसिंह जाधव यांनी दिली. तर दुसरा अमरसिंह जाधव यांनी दिली. तर दुसरा घरफोड्या महंत भाने कामी याला गुन्हे शाखेच्या पथकाने तब्बल नव्वद ते शंभर सी सी टी व्ही तपासून त्याचा मागोवा काढला. या चौदा घरफोड्यांपैकी नऊ घरफोड्या सहा जणांनी एकाच रात्री केल्याने खळबळ माजली होती. अटक करण्यात आलेले दोन्ही आरोपी महंत भाने कामी हे वॉचमन म्हणून कार्यरत होते.
नौपाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये बारा मार्च रोजी अ, रात्रीमध्ये एकाच रात्री चौदा दुकानं शटर उचकटून त्याच्यामध्ये चोरी झाली होती, दुकानं फोडण्यात आली होती. त्यामध्ये अ, गुन्हे शाखेच्या युनिट वनचे in-charge Sachin Gaikwad, A P I Suryavanshi, P S I Ghuge आणि त्यांच्या टीमने ए सी पी शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनामध्ये त्या गुन्ह्याचा समांतर तपास केला. त्यामध्ये आपल्याला अ, दोन आरोपी निष्पन्न झाले. एक अ, महंत कामी आणि दुसरा आरोपी आहे विष्णू कामी. हे मूळ राहणारे नेपाळचे आहेत. सध्या ते मीरा रोड परिसरामध्ये राहत होते. त्या दोन आरोपींना आपण अटक केली. त्यांच्याकडून आपण ते चौदा दुकानं फुटले होते, त्यामधील मुद्देमाल, पैसे कॅश होते, त्याचबरोबर मोबाईल होता आणि इतर दुकानातलं साहित्य, असं एकूण दोन अ, लाख साठ हजाराचा मुद्देमाल त्या दोन आरोपींकडून आपण जप्त केलेला आहे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.